हिरेमठ भावंड आणि त्यांचे मामा बाबा कल्याणी यांच्यातील वादानं वेगळं वळण घेतलं. समीर हिरेमठ आणि त्यांची बहीण पल्लवी स्वादी यांनी न्यायालयात चिखलफेक टाळण्यासाठी आपण मामांसह मध्यस्थी करण्यास तयार असल्याचं न्यायालयाला सांगितलं. त्यांच्या वकिलांनी न्यायालयाला सांगितलं की बाबांनी कुटुंबातील वडीलधाऱ्यांविरुद्ध केलेले दावे खूप त्रासदायक आणि कुटुंबाच्या प्रतिष्ठेला हानी पोहोचवणारे आहेत. भावंडांचे वकील शैलेंद्र आगलावे यांनी न्यायालयात मध्यस्थींचा पर्याय संयुक्त दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ विभाग एस एस शिंदे यांच्यापुढे मांडल्यानंतर बाबांचे वकील अमित आगाशे यांनी तोडगा किंवा मध्यस्थीविषयी कोणत्याही चर्चेचं जोरदार खंडन केलं. न्यायालयानं नंतर मध्यस्थीची विनंती मान्य केली. भावंडांनी या वर्षाच्या सुरुवातीला पुणे दिवाणी न्यायालयात कल्याणी कुटुंब HUFचे विभाजन करण्यासाठी धाव घेतली होती. त्याला उत्तर देताना बाबा यांनी कौटुंबिक HUFचं अस्तित्व नाकारलं. त्यांनी न्यायालयाला असंही सांगितलं की आपली बहीण आणि कल्याणी कुटुंबातील बहीण सुगंधा हिरेमठ हिची मुले असल्याकारणानं या भावंडांचा कौटुंबिक संपत्तीवर कोणताही अधिकार नाही. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी असाही दावा केला की त्यांचे आजोबा ANK श्रीमंत नव्हते आणि दरमहा 2 रुपये पगार मिळवायचे व त्यांनी 1954मध्ये मरते वेळेस आपला मुलगा नीलकंठ अन्नाप्पा कल्याणी, बाबा आणि सुगंधा यांचे वडील, यांना केवळ 2 लाख रुपये दिले होते. आपले पंजोबा अन्नप्पा नारायण कल्याणी यांना आपले मामा बाबा कल्याणी गरीब म्हटल्याबद्दल निषेध व्यक्त केला आहे. सोमवार दिनांक 22 जुलै रोजी पुणे दिवाणी न्यायालयात प्रत्युत्तर दाखल करत समीर हिरेमठ आणि पल्लवी स्वागी हिरेमठ यांनी देशातील श्रीमंत उद्योगपतींपैकी एक असलेल्या बाबा यांच्यावर खोटी साक्ष दिल्याचा आरोप केला. त्यांनी आपल्या प्रत्युत्तरात बाबा यांचे शपथेवर खोटं बोलत काही चुकीची विधानं केली असल्याचं नमूद केलं. अर्जदारांना HUF मालमत्तेतील त्यांच्या हक्काच्या वाट्यामधून काढून टाकण्याच्या प्रयत्नात प्रतिवादी क्रमांक 1 बाबा यांनी शपथेवर खोटी विधानं करत खोटी साक्ष दिली. त्यामुळं आमचे पंजोबा जे प्रतिष्ठित आणि मान्यताप्राप्त होते व त्यांना रावसाहेब ही पदवी बहाल करण्यात आली होती, त्यांची प्रतिमा मलिन झाली आहे. प्रतिवादी क्रमांक 1ने आमचे आजोबा NAK यांनी त्यांचं पुस्तक फोर्जिंग अहेडमध्ये ANK HUF आणि संयुक्त कुटुंबाची मालमत्ता, NAK यांनी व्यवसाय स्थापन करण्यासाठी निधीचा वापर तसंच करता म्हणून गुंतवणुकीवरील परतावे, व्यवसायातील नफा आणि संयुक्त कुटुंबाकडे असलेली संपत्ती याविषयी केलेली विधाने नाकारली आहेत. प्रतिवादी क्रमांक 1 तर्फे करण्यात आलेली अशी खोटी विधानं त्यांच्याच वडिलांनी पुस्तकात केलेली विधानं खोटी ठरवत आहेत. शिवाय त्यांचा NAK आणि संपूर्ण कुटुंबाच्या प्रतिष्ठेवर परिणाम होत आहे, असं भावंडांनी दाखल केलेल्या प्रत्युत्तरात म्हटलं आहे. त्यांनी आपले आजोबा डॉक्टर नीलकंठ कल्याणी यांच्या पुस्तकातील परिच्छेद उद्धृत केला.
ज्यामध्ये असं म्हटलं आहे की त्यांचे वडील ANK यांनी आपल्या कुटुंबासाठी मोठी संपत्ती म्हणजे 20 लाख रुपयांचा व्यवसाय तसंच घर आणि जमीन मागे ठेवली होती, जी पुढील काही पिढ्यांना काही न करताही सहज पुरेशी ठरली असती. या प्रत्युत्तरात गेल्या काही वर्षात कौटुंबिक HUFचं अस्तित्व प्रस्थापित करण्यासाठी अंमलात आणल्या गेलेल्या काही अंशतः विभाजन करारनाम्यांचाही उल्लेख करण्यात आला आहे. भावंडांनी आपण कल्याणी कुटुंबातील मुलीची मुले असल्याकारणानं कौटुंबिक संपत्तीत भागीदार नसल्याचा दावा करणाऱ्या बाबांविषयी संताप व्यक्त केला. बाबा यांनी देखील केलेल्या उत्तरातील विधानं दुःखद तसेच अयोग्य असल्याचं भावंडांच्या प्रत्युत्तरात नमूद करण्यात आलं आहे. वर्ष 2005मध्ये हिंदू उत्तराधिकारी कायदा 1956चे सुधारित कलम 6 लागू झाल्यानंतर अर्जदार कल्याणी परिवार HUFचं सहभागीदार बनले. प्रतिवादी क्रमांक 1 न केलेली विधाने कशा प्रकारे कायद्यानेही स्त्रियांना हक्क मिळवून देण्यासाठी बदल केले असले तरी समाजाची मुली व त्यांच्या मुलांना देण्यात आलेले अशा प्रकारचे हक्क स्वीकारण्याची मानसिकता तयार झालेली नाही आणि त्यांना मालमत्तेतील त्यांचा हक्काचा वाटा मिळवण्यापासून वंचित ठेवलं जातं, याचं उत्तम उदाहरण आहे. अर्जदाराने सांगितल्यानुसार प्रतिवादी क्रमांक 1 कायदा आणि मुली व त्यांच्या मुलांना लागू होणारे नियम आपल्या सोयीनुसार डावलू शकत नाही, असं प्रत्युत्तरात म्हटलं आहे.